मथुराला बघा तास दाखवण्यासाठी कोरेगावच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातली या मथुरला पाखऱ्यासोबत. तो मथुर पुन्हा एकदा आलाय पिसार्वे पनवेल मध्ये. शुभम शेठ पाटील आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नामांकित बैल पळतील आज मैदानामध्ये. लागा लवकरात लवकर लागा, तयारला जमलेला गडा पायथ्यावर जाऊ द्या. जास्तचा वेळ घेऊ नका, अधिकचा वेळ नका घेऊ, सहकार्य करा. रस्ता दाखवायचा, पाठी दाखवायचा आता बंद करा. शर्यती जमवायला द्या. पावणे दोन झाले बघा, दुपारचे दोन वाजले. हा उसाटण्याचे दिनेश ड्रायव्हर, चला मथुर चाललाय त्यासाठी चला आपण गाडीवर चला. उसाटण्याचे दिनेश ड्रायव्हर
जा कार जा.
आणि गावदेवी प्रसन्न
थांब ना, झोपून दे ना त्याला.
उसाटणे शरद ग्रुप उसाटणे यांच्या बिल्लाची एंट्री बघा मैदानामध्ये.